आज रात्री थोडा जास्त स्वयंपाक करा, कारण उद्या आहे शीतला सप्तमी. 31 जुलै रोजी शीतला सप्तमी आहे. या दिवशी शिळे अन्न खाल्ले जाते. त्याची पूर्वतयारी आज संध्याकाळी करा. या व्रताची माहिती. आज रात्री थोडा जास्त स्वयंपाक करा, कारण उद्या आहे शीतला सप्तमी. शीतला सप्तमी व्रत हे एक काम्य व्रत असून ते स्त्रियांनी करावे अशी प्रथा आहे. भारतात विविध भागात वेगवेगळ्या वेळी हे व्रत केले जाते. उत्तरेकडे हे आषाढ कृष्ण सप्तमीला तर इतर काही ठिकाणी श्रावण कृष्ण सप्तमीला केले जाते. आपल्याकडे महाराष्ट्रात श्रावण शुक्ल सप्तमीला हे व्रत करतात. 31 जुलै रोजी हे व्रत असणार आहे. त्यामुळे आज संध्याकाळी जास्त जेवण केले जाते आणि दुसऱ्या दिवशी शिळे अन्न जेवले जाते. ज्योतिभास्कर जयंत साळगावकर यांनी धर्मबोध या ग्रंथात या व्रताची सविस्तर माहिती दिली आहे. या दिवशी शीतलादेवीची घरी किंवा देवळात जाऊन यथासांग पूजा करावी. तसेच 8 वर्षांहून लहान वयाच्या 7 मुलींना जेवू घालावे अशी विधी असलेले एक व्रत शीतला व्रत म्हणूनही ओळखले जाते. प्रामुख्याने शीतलादेवीला थंड अन्न आवडते, म्हणून आदल्या दिवशी सर्व स्वयंपाक करून त्याचा या सप्तमीच्या दिवशी नैवेद्य दाखवतात. या सप्तमीला पूर्ण दिवसात ताजा गरम स्वयंपाक केला जात नाही. या व्रताची एक कथा आहे. हस्तिनापुराच्या इंद्रद्युम्न नामक राजाला महाधर्म नावाचा मुलगा आणि गुणोत्तमा नावाची मुलगी होती. यथाकाळ या मुलीचा विवाह झाला. विवाहानंतर सासरी जाताना वाटेत तिचा पती रथातून अदृश्य झाला. या अचानक ओढावलेल्या आपत्तीने नववधू गुणोत्तमा शोक करू लागली. पण नंतर धीर करून तिने मोठ्यांच्या सांगण्यावरून शीतलादेवीची सर्व शीतलोपचाराने मनोभावाने पूजा केली. देवीच्या कृपेने गुणोत्तमेचे पती तिला परत मिळाले. पुढे दोघांचा सुखी संसार सुरू झाला. गृहिणींना एक दिवस स्वयंपाक करण्याच्या कष्टापासून मुक्ती देणारे हे व्रत जरूर करावे. त्यामुळे सर्वांनाच गरम अन्नाची किंमत कळू शकेल. मात्र येथे शिळे अन्न याचा अर्थ नासलेले, खराब होऊ लागलेले अन्न नव्हे, तर दुसऱ्या दिवशीही ज्या अन्नाच्या चवीत, रंगात वा सुगंधात फरक पडणार नाही असे की वेगवेगळ्या तऱ्हेच्या पुऱ्या, दशम्या, सुक्या भाज्या, सुक्या चटण्या असे जिन्नस करणे अपेक्षित आहे. आता फ्रीजमुळे अन्न खराब होण्याचे भय राहिले नाही. दहीवडे, बुंदी रायते, विविध फळांची शिकरण असे खऱ्या अर्थाने शीतल पदार्थही या दिवसाच्या निमित्ताने केले तर सर्वांनाच हे व्रत तनामनाला खऱ्या अर्थाने शीतलदायक वाटेल.